डोक्यात भाईगिरीची हवा, दोघांच्या हातात पिस्तूल, मागे सोबतचे दहा ते बारा टवाळखोर आणि बॅकग्राऊंडला धमाक्याचे बोल असलेले गाणे. सुसाट वाहने वाहणाऱ्या समृद्धी महामार्गावर वाहने उभी करून सोळा टवाळखोरांनी असे रील तयार केले. मात्र पोलिसांपर्यंत हे रील पोहोचले आणि बारा तासामध्ये पिस्तुलाऐवजी हातात बेड्या पडून पाच जणांना तुरुंगाचा रवानगी करण्यात आली. मंगळवारी गुन्हे शाखेने जिन्सी भागात ही कारवाई केली आहे.
शेख हमीद शेख हबीब, शेख अफताब शेख कादर, शेख आशफाक शेख कादर तिघेही राहणार रेगटीपुरा जिन्सी, अदिल तंबोली, एजाज आणि सुमित सुभाष अवलकर अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. दोन दिवसांपूर्वी हमीद व अन्य आरोपींनी हे रील पोलिसांपर्यंत पोहोचवले. उपायुक्त प्रशांत स्वामी आणि सहाय्यक आयुक्त धनंजय पाटील यांनी तातडीने अटकेच्या सूचना केल्या. निरीक्षक संदीप गोरमे आणि उपनिरीक्षक प्रवीण वाघ यांनी गुप्तपणे रीलमधील टवाळखोरांची माहिती मिळवली. त्यानंतर सोमवारी रात्री आठ वाजेनंतर त्यांच्या घरी छापे टाकण्यात आले. अंमलदार परभत म्हस्के आणि विजय भानुसे, मनोहर गीते, संतोष भानुसे, ज्ञानेश्वर पवार यांनी मध्यरात्रीपर्यंत पाच जणांच्या मुसक्या आवळल्या. रील पोलिसांपर्यंत पोहोचवल्याची बाब हमीदला कळाली होती. त्यामुळे दोघांच्या हातातील दोन्ही पिस्तुले त्याने आधीच गायब केली. न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पिस्तुलासह त्यांच्या अन्य साथीदारांचा शोध सुरू असल्याचं दौलताबादचे पोलीस उपनिरीक्षक कृष्णा खयाळ यांनी सांगितले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.